एवढ्या कामात ना व्हिडिओ बनवावं लागतात तरी मला म्हणतात तू काय करते. एक मिनिट मला बसायला मिळत नाही दिवसभर. काय हा लय झालं, तब्येत वाढला. कधी सुधरायची, किती जपती पण काय सुधराना पोरगी. आता इथं बघा सगळ्या भरण्या लावून घेतल्या तर आणि भरण्या घासल्या होत्या, चांगल्या वाळवून ठेवल्या बघा. एक रात्रभर आणि दिवसभर वाळवल्या चांगल्या भरण्या. आणि सामान पण भरलं आहे बघा भरण्यामध्ये जेवढं होतं तेवढं. आणि बारीक सारीक सगळं ह्या डब्यामध्ये ठेवलं आहे छोट्या. बाकीचं सगळं हे मोकळं डब्यात घेतलं. आणि इथं कुकर हे पालथा घातला. इथली भांडी दोन तीन खरखटीत. राधू आम्ही मगाशी जेवलो, त्याच्यामुळे भांडी राहिली घासाची. इथं हे ठेवल्यात ग्लास तांबे आणि इथं खाली ताटल्या. पेपर टाकायचं राहिला तर पेपर नाहीत, बाकीचं होतं ते ह्याच्या खालचं टाकून दिलं सगळं. हे पण ठेवलं आहे सगळं बिना पेपरचं ठेवलं आहे बघा. आणि इथं टाकायची पिशवी धुतली नाही, त्याच्यामुळं आपलं हाय असं ठेवलं आहे, उद्या धुवून टाकता येईल. ही नवीन होती त्यामुळे इथं टाकली डब्यांखाली. तर झालं आहे आता आवरून, भांड्याचं झालं आहे सगळं आवरून. आता आवरायचं आहे कपड्याचं. साड्याही घड्या घालून ठेवायच्या. त्यात राधू ओमची, ओमचीच म्हणते सॉरी, राधाची आणि दुर्गाचे कपडे नेटच्या फ्रॉकी सगळ्या ते पलीकडल्या कपाटात ठेवायचं, त्याच्यामुळे त्यात बांधले, ते काय पुसलं धुतलं नाही. तर तोपर्यंत मी आता साड्यांच्या घड्या घालून घेते बघा. ह्यांनी बघा मागाशी खालच्या घरी गेला तर जेवण करायला भाऊजींनी मासा आणलं होतं बघा. तर दोनदा तीनदा ह्यांचा भाऊजींचा फोन आला होता या जेवायला म्हणून. भावड्या भावड्या म्हणतात त्यांना बघा. तर राधू ओम पण गेला त्यांच्या संग. पूजा मला पण म्हणत होती भाऊजी पूजा या वहिनी तुम्ही पण, पण झालं असं जायच्या आधीच दुर्गा झोपली 5-10 मिनटं, त्याच्यामुळं मला काय जाता आलं नाही. तसं पण मी मासं खात नाही आणि कंटाळा पण आला होता, जाऊ पण वाटत होतं आणि दुर्गा पण झोपली होती, त्याच्यामुळे इथंच थांबले. सकाळची भाजी भाकरी ओमने राधाने मी खाल्ली आणि जेवण झालं, ह्यांनी लेकरांना घेऊन तिकडं गेलं. तर दुर्गा आणखीन झोपली, उठली नाही, दिवसभर खेळत होती त्याच्यामुळं सून झोपली या. तर चला मी आता साड्याच्या घड्या घालून घेते. भाऊजी म्हणत होते या वहिनी, तसं पण मासं मी खातच नाही, त्याच्यामुळे म्हणलं नको आपलं इथंच काम करावं, राहिलेला कपड्याचा राडा आवरावा निम्मा अर्धा आणि थोडासा आराम करावा. स्वयंपाक काय नाही केला मी, होती भाकर भाजी सकाळचीच बघा. लय वेळ झाला मी साड्यांच्या घड्या घालते बघ. मगाशीच ह्यांनी पण आल्यात, एक तास झालं. लेकरं ह्यांनी आल्यात, येताना आईस्क्रीम पण आणली होती, खाल्ली सगळ्यांनी. आणि आता साड्यांच्या घड्या घालून झाल्यात बघा. लेकरं काय झोपानात, किती वेळा झालं म्हणते झोपा, पण काय ऐकतच नाही. राधू झोपा की. आणि दुर्गा झोपलेली काय उठली नाही, 7 वाजता झोपली ती उठलीच नाही. ठेवल्यात साड्यांच्या घड्या घातल्या, एका एक घड्या घातल्यात. आणि इथं ह्या एवढा इथं ब्लाऊज पण ठेवल्यात, बाकीचं ठेवलं साड्यांमध्ये घालून, जे होतं ते साड्यांवरचं. झालं का? कवर जागायचं? रातभर जागायचं का राधू? चला की अरे, कधी झोपायचंय? कटाळा आलाय मला इथे हिरवळ काम करून. हा ओ झोपा किंवा म्हणजे लेकरं झोपत्यान. करून 1-2 तास झालं भात करून ठेवलाय आणि कंटाळून कंटाळून सगळ्यांना भुका लागल्या शूटिंग करून करून. आला तर शूटिंग बंद केली होय, भूक लागली. भैया ना किती वेळ झालं बसलं होतं. भैयाला म्हणलं भैया जेवायचं का, भूक लागली का? हा मामी. म्हणलं कधी सांगायचं आता? मला म्हणतात भात झालाय का? होय सागर. म्हणलं भात कधीच झालाय. दुर्गा रडत होती मग बाहेर नेलती. तर शंभूला दिलं तिकडं, शूटिंग चालू होती इथं म्हणून तिकडं भैया खात्यात. तर ह्यांनी पण बास गेली शूटिंग, ह्यांना पण भुका लागल्या होत्या. तर कवर थांबायचं आता 10:30 वाजल्या ना.
आमच्या आर्टिस्ट कुठं गायब झाले?
तेच की. हो का, हे पण खातच होता की, भात खात होता. ओम कृष्णा.
काय आकार.
राधूला म्हणते खात खाय नाही, पप्पा आहेत बाहेर, हुसहुस करू करू खाती ही. बाहेर भात देऊ का आणखीन? हा हा काही तर कुकरमध्ये घे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळी 8 वाजल्यापासून मी उठल्या उठल्या लेपाटी धुवायला काढली आणि रगा दोन रगा तिकडं बघा दिसतात, तिकडं वाळायला टाकला दोन रगा, लाल लेपट आणि लाल रग, आणि ही एक लेपट, ही एक रग, ही एक. तर सकाळपासून धुते, एकटे धुते झेपता झेपाना पायाने तोडायला निर्म्यात घालून आणि घसरं दिलं आणि पिळून टाकलं सुकायला. ह्यांनी उठलं पण नाही. तर 9 9:30 वाजला तरी धुत होते चारचे, 3-4 कसं 5. तर लय अडाणी व्हायला लागलं म्हणून आता बघा मी चहा केला होता, दात घासलं, तोंड धुतलं आणि दुर्गा संग चहा पिले. दुर्गा पप्पा नाही उठलं आहे का नाही? नुसता आवाज ऐकत बसलं पाण्याचा, रगा धुतलेला पण उठलं नाही. चला आंघोळीला. हा तर पाणी पण तापवलंय, आता करायचे आंघोळ. थोडा बसले होते, लय अडाणी होत होतं म्हणून पोट पण दुखायला लागलं होतं. तर आता आंघोळ करते आणि स्वयंपाक करते. भूक मला सुद्धा लागली. लेकरांना घातलं खायला, ओमला दिलं चहा दूध, हिला पण दिलं दूध, बिस्किट खाल्लं हिने, चहा बिस्किट. अहो ग बाळा काय आहे तिथं बाटल्यात नको घेऊ, चला आंघोळ करायची ना माझ्या संग, चल नको काढू कपडे. चला आता स्वयंपाक करते आणि रूम नीटनाटके करते, तर दिवसभर आणखीन जाईन. काकीचा बड्डे ना, आम्ही काकीला विश केलं. आम्ही रात्री 12लाच स्टेटस ठेवला होता सगळ्यांच्या आधी.
आज बघा व्हिडिओ टाकायला खूप उशीर होणार आहे, कारण आता 12:30 वाजले तर आणि माझं एडिटिंग पण मी केलं नाही आणखीन, अपलोड करायचं, एडिटिंग करायचं. तर मग अशी तुम्हाला दाखवलं होतं, सगळे मोठे मोठे कपडे लेपाटे रगा धुवून टाकलेले. पडतीसनं आंघोळ केली. ओमला राधूला म्हणणार होते, सॉरी राधू झोपली होती, उठली मग अशी आंघोळी केली तिने. आता इथं दूध पिती या. ओमला आणि दुर्गाला आंघोळ घातली बघा. मग म्हणलं होतं पटकन एडिटिंग करा, पण लेकरांना भुका लागल्या, उपाशी तर कसं ठेवायचं इतके वेळ, बाहेर खेळायला गेलाय.
ओम कुठे? ओम कुठे?
मग चपात्या केल्या, भाजी केली वाटाण्याची, कच्चं वाटाणा होतं शिजवलं बघा, आणि इथं भाजी केली, एवढी अशी केली. लेकरांना मिठाचं केलं थोडं, लेकरं जेवले आता. राधूचं जेवण झालंय आणि दूध पिते आता बरोबर टाकून. काय हा लय झालं, तब्येत वाढला, कधी सुधरायची, किती जपती पण काय सुधराना पोरगी. ओम पण गेलाय बाहेर खेळायला, त्याचं जेवण हे झालंय, उष्ट ठेवलंय कसं. तर दुर्गा मावला ह्या तिघाला मिठाचं केलं होतं, म्हणलं ह्यांच्यामुळं ही लेकरं तिखटले खात नाहीत, ह्यांना लागते तिखट भाजी, आणि जास्त तिखट केलं की ह्यांच्या पोटाने आग पडते, त्यांचंच काय माझ्या पण पोटात आग पडते, मला पण सहन होत नाही लय तिखट बघा. तर म्हणून आज लेकरांना थोडं मिठाचं केलंय. आणि दुर्गा माव हे तर खेळते, काय करते बाळा, टोपलं ही हिचे कपडे काढला तर अजून आता तिने पण सगळं चिकट झारांग केलं तर ते खाऊन दुधात टाकून. ह्यांच्यासाठी ठेवलंय पाणी. बाळा गप ना, भांडे काढू नको, चल कपडे घालाय. लय वैताग तिथे दुर्गा आजकाल लय रडते सारखी, नाही मनाजोगं करून दिलं की रडते, सगळं तुझ्या मनाजोगंच पाहिजे. तर देवपूजा ही झाली बघा, देवपूजा करायला पण उशीर झाला, कारण सकाळच्या पारी कामं काढले की उशीर लागतो. तिकडं लेकरं खेळतात, आभाळ पण येतंय जातंय, ऊन येतंय जातंय. तिकडं तुळशीला पण उदबत्ती लावली, आता एवढंच देवपूजा केली. इकडं रगा टाकल्यात वाळ पलटी करून टाकावं म्हणलं, तेवढेच हवेने सुकतात, उन्हाचा काय भरवसा नाही, लेकरं खेळतात बाहेर. तर चला आता मला हे रूम सगळी नीटनाटकी करायची, सगळं वरनं झटकून घ्यायचंय आणि सगळं नीटनाटकं पुसून ठेवायचंय. तिकडं पलीकडं राधूचे कपडे तर 2-3 दिवस झालं बांधून ठेवल्यात. काय दुर्गा उठ उठ. तर देवपूजा केली आणि आत्यांनी बघा देव नेलं गावाकडं, तुम्हाला मी त्या दिवशी पण दाखवलं होतं. आणि एकच फोटो राहतोय, त्यासाठी मला इथं चौरंग ठेवायची बारी आली बघा. पाट ठेवला होता मी, पाट धुतला, त्याच्यामुळे आजच्या दिवस चौरंग ठेवलाय. तर जागा होती पण फोटोच बसत नाही. देव मंदिर आहे त्या फोटो एवढीच उंची देव मंदिराची, पण हो का इथं बसतच नाही. आता जागा होती नाही तर केली देवाला वाजत बते. आताच रांगोळी काढायची होती पण नाही काढली, काढते आता. दुर्गा विस्कटन म्हणून नाही काढली. होय वा ओ पाणी तापलंय ह्यांचं पाणी तर मी तीन वेळा तापवलं आणि तीनदा गार झालं. दिलं लेकरांना ओतून पाणी. तरी ह्यांचा तपास आंघोळ करायची. 12:30 वाजून गेल्या. कधी आंघोळ करायची होय हो? कंटाळा आलाय मला त्या बादल्या उचलून उचलून. कवर पाणी तरी तापव. बसत्यात कवर पण तसंच येड्या माणसावर. तर आज पूजाचा बड्डे पण आहे संध्याकाळी. काय माहीत करायचं आहे का नाही. करत्यान भाऊजी बघा. आम्ही सगळेजण बड्डे करणार आहे पूजाचा. आहे ना राधा?
हा, काकीचा आज बर्थडे.
आता अवघडला मग. हॅपी बर्थडे म्हण काकीला. आम्ही सगळ्यांनी केलं.
बर्थडे काकी.
काय गिफ्ट आणायचं म्हणा?
आयफोन.
आयफोन.
तुझ्याकडे आहे की?
आहे की.
तसे
तर बड्डे आहे बघा. मी रात्री 12 वाजता स्टेटस ठेवलं होतं. मी जागीच होते. तिला फोन मी रात्री केलता पण ती झोपली होती. रील्स बनवली. काय झालं? आणि माझा हात तर लय दुखतोय. मी बळबळ लेपाटे धुतलं. लय सुजलं होतं रात्री बघा. सुजलं होतं, ते पिन लागलेली. सकाळी पण बळच रगा हे धुतल्या. धुवायलाच येत नव्हतं. पायाने तुडू तुडू धुतलं ते रगा. लय रेंदा गेला लय म्हणजे लय. हे काय पण कसं पण हातरतात ह्यांनी बारक्या लेकरांनी. कसं पण हातरून टाकायचं काय पण रगा. मग त्याला खराब होतात पायाने तोडून. काय होत आहे का तुला? सारखी रडते, किरकिर करते हा? काय होतंय? आजी काय म्हणली मगाशी? काय म्हणले आजी? बोलली ना तो आजी संग? आत्याला फोन पण केलता मी मगाशी. काल फोनच करणं झालं नाही. आत्या म्हणलं मला पण टाइम नव्हता. काल फोन केला तरी उचलायला. काल इरबळ मोबाईल पण हातात घेतला नव्हता. एवढ्या कामात ना एवढं बनावं लागतं. तरी मला म्हणतात तू काय करते? एक मिनिट मला बसायला मिळत नाही दिवसभर. एकदा उठलं की हात चालू झाला. राधूला घे ग. कशी मुदाम करते बघ की, मोबाईल मागते. एवढीच हाय जीव पण लय नाटकं करतोय. जा कपडे घालाय दुसरे जा. तिला मी हाणलंय मागाशी दुर्गाला. पॅन्टच काढून फेकत होती. तिला सबका ठेवून लय रडली. मला पण वाईट वाटलं, पण ती सवय लागली की तशीच सवय लागल तिला. मग काय करायचं सांगा. त्याच्यामुळं गेली पप्पाकडे लगेच ओरडत. हो हो करते, सांगते हाणलं म्हणून. तर चला घेते आवरून. बाय कर दुर्गा, बाय बाय कर.